शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला आहे एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला या तारखेपासून पावसाचा जोर हा मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार आहे. सध्याची ही लाख मोलाची अपडेट, लाख मोलाचा व्हिडिओ आणि सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता चांद्यापासून बांध्यापर्यंत संपूर्ण राज्यामध्ये आपल्या या तारखेपासून मोठ्या प्रमाणात पावसाचा जोर हा वाढताना दिसणार आहे. मग महत्त्वाचा प्रश्न हा उद्भवतो की अशी कोणती ती तारीख या तारखेपासून आता संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा 100% वाढताना दिसणार आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न की आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पेरणीयोग्य पाऊस हा कधीपर्यंत कोसळताना दिसू शकतो. जर या महत्त्वाच्या प्रश्नांचे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट व सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता चांद्यापासून बांध्यापर्यंत संपूर्ण राज्यामध्ये तारखेपासून मोठ्या प्रमाणात वाढणार आता या ठिकाणी पावसाचा जोर. पण अशी कोणती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर हा 100% वाढताना दिसणार आहे? चला जाणून घेऊयात या व्हिडिओ. आपण या ठिकाणी जे आहे ते बघू शकतात की सध्या पाऊस जो आहे तो खूप वेगाने आगेकूच करतोय. पाऊस म्हणण्यापेक्षा मान्सून. आपण जर बघितलं तर यंदाच्या वर्षी असं पहिल्यांदाच घडायले की सुरुवातीपासून पाऊस हा शक्तिशाली आहे, मान्सून हा शक्तिशाली आहे. आणि मान्सून जर बघितलं आपण तर बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये एकाच वेळी जो आहे तो आगेकूच करत आहे. याच्यामुळे नेहमीपेक्षा हा मान्सून आपल्या भूभागावरती लवकर स्पर्शित होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, 3 ते 6 जूनच्या दरम्यान आपल्या तळ कोकणात मान्सून हा या ठिकाणी पोहोचणार आहे. त्याच्यानंतर फक्त 4 ते 5 दिवसामध्ये मान्सून हा संपूर्ण राज्यभर या ठिकाणी पसरताना दिसणार आहे.
पण जर आपण बघितला वळवाचा पाऊस व पावसाची शक्यता तर 25 मे नंतर हवामानात खूप मोठा बदल होणार आहे. सध्या बदल झालेला ऑलरेडी दिसतोय. तर याच्यानुसार बघितलं तर सर्व परिस्थिती मान्सूनसाठी अनुकूल आहे. आपल्याला एक 4-5 दिवस अगोदर मान्सून दिसणार आहे, परंतु 25 मे पासून संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला वळवाचा पाऊस मोठ्या प्रमाणात दिसणार आहे आणि 25 मे पासून आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत पावसाचं प्रमाण हे 100% वाढताना दिसणार आहे. राहता राहिला प्रश्न पेरणीयोग्य पावसाचा, तर लक्षात घ्या, यंदाच्या वर्षी संपूर्ण राज्यामध्ये 15 जूनच्या आसपास पेरणीयोग्य पाऊस हा 100% होणार आहे. आणि दरवर्षी जसं होते की पाऊस हा पेरणीयोग्य होतो आणि पुन्हा उघडीप देतो, तर तसं काही जास्त यंदा होण्याची शक्यता नाही. म्हणजे आपली पेरणी ही त्या ठिकाणी संकटात सापडणार नाही. भविष्यात पाऊस हा कशा पद्धतीनं आगेकूच करतो, आपल्या जिल्ह्यात पाऊस हा कधी पोहोचणार व पावसाचं वितरण कसं राहणार हे जर अचूक जाणून घ्यायचं असेल तर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला असणार त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो. आता सतत मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मी मनापासून खूप खूप आभार.